शीर्षक वाचूनच तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की रोजच्या रोज पोट साफ होण्यासाठी काय करावे आणि आता तर मी असं म्हणतेय. खरं तर त्या व्हिडिओवरील कमेंट्स वाचूनच मला या प्रश्नाचे उत्तर देण्याची गरज भासली. शास्त्रीयदृष्ट्या विचार करायचा झाला तर दिवसभरातून किती वेळा संडासला व्हायला हवे या प्रश्नाचे उत्तर प्रत्येकासाठी वेगवेगळे आहे. A normal bowel movement is generally what is normal for you. Stool pass होण्याची, संडासला होण्याची फ्रिक्वेन्सी ही एखाद्या व्यक्तीसाठी दिवसातून 2-3 वेळा अशी असू शकते, तर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीसाठी हीच फ्रिक्वेन्सी आठवड्यातून 3 वेळा अशीही असू शकते. आणि गंमत म्हणजे हे दोन्हीही नॉर्मल आहे. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेद मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शास्त्रीयदृष्ट्या जर दिवसातून 3 पेक्षा जास्त वेळा संडासला जावं लागत असेल तर त्याला डायरिया, अतिसार किंवा संडासला लागणे असं म्हटलं जातं. आणि जर आठवड्यातून 3 पेक्षा कमी वेळा संडासला होत असेल तर त्याला constipation असं म्हटलं जातं. अर्थात जर तुम्हाला संडासला होताना कोणता त्रास होत असेल, दुखत असेल, खडा होत असेल तर रोजच्या रोज जरी मोशन झाली तरीही त्याला constipation असंच म्हटलं जातं. बऱ्याच वेळा लहान मुलांना 2-3 दिवस शी होत नाही, परंतु त्याचा त्यांना काहीही त्रास होत नाही. जेव्हा स्टूल पास होतो तो तेव्हा व्यवस्थित सॉफ्ट असतो, खडा वगैरे होत नाही. तर अशा वेळेला त्या मुलासाठी, त्या बाळासाठी ते नॉर्मलच आहे. काही जणांमध्ये हीच सवय मोठं झाल्यावरही तशीच राहते आणि 1-2 दिवसांनी पोट साफ होते. अशा वेळी 1-2 दिवसांनी मोशन होणे या व्यतिरिक्त दुसरा कोणताही त्रास नसेल तर ती फ्रिक्वेन्सी तसं होणं ही त्या व्यक्तीसाठी नॉर्मल असलेलीच गोष्ट आहे. मग यासाठी उगीचच कोणतीही औषधं घेऊ नयेत, कुठल्याही जाहिरातीत बघून किंवा कोणीतरी सांगतंय म्हणून दिवसाला 3-4 लिटर पाणी पिऊ नये. खरं तर भरपूर पाणी पिणे हा संडासला साफ होण्यावरचा उपाय नाहीच. ती काय एखादी पाईपलाईन आहे का की एका बाजूने पाणी ओतले आणि ते दुसऱ्या बाजूने बाहेर येईल? तुम्ही जे पाणी पिता त्याचे सुद्धा पचन व्हावे लागते, मग त्याचे आतड्यांमधून शोषण होते, रक्तामार्फत ते किडनीकडे पाठवले जाते आणि किडनीमध्ये ते फिल्टर होते आणि मग मूत्रमार्गाद्वारे ते बाहेर पडते. म्हणजे जेव्हा तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त पाणी पिता तो किडनीला एक प्रकारे लोडच असतो, किडनीच्या कामावरती तो अतिरिक्त ताणच असतो. असो, थोडे विषयांतर झाले तर सांगण्याचा मुद्दा हा की तुमच्यासाठी काय नॉर्मल आहे हे तुमचे तुम्हाला शोधावे लागेल. या समस्येचे उत्तर आयुर्वेदातील महान ऋषींनी 2000 वर्षापूर्वीच देऊन ठेवलेले आहे, कोष्ठ या संकल्पनेमधून.
कोष्ठ म्हणजे काय हे बघण्याआधी आपण थोडी दोषांची पार्श्वभूमी समजावून घेऊया. आयुर्वेदानुसार वात, पित्त, कफ ह्या तीन घटकांना दोष असे मानलेले आहे. या ठिकाणी दोष हा शब्द मराठीतील दुर्गुण या अर्थाने येत नाही, तर शरीरातील घटक या अर्थाने येतो. हे जे दोष आहेत ते पंचमहाभूतांपासून बनलेले असतात. पंचमहाभूते म्हणजे आपल्या सृष्टीचे मूलभूत घटक, ज्यांच्यामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पाच तत्वे येतात. पृथ्वी म्हणजे जमीन, आप म्हणजे पाणी, शरीरातील जी काही द्रवता असेल ती या महाभूताच्या अंडर येते. तेज म्हणजे अग्नी, जो सूर्यप्रकाश असेल, जी कुठली उष्णता असेल ती अग्नी ह्या संकल्पनेखाली येते. वायू म्हणजे वारा, वातावरण, हवा आणि आकाश म्हणजे पोकळी, संपूर्ण ब्रह्मांड. शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे ती ती आकाश महाभूताने व्यापलेली आहे. मग ते एखाद्या सूक्ष्म पेशीमधलं व्हॅक्युल असू दे किंवा तुमच्या लंग्समध्ये असलेले छोटे छोटे वायुकोश असू देत, या ठिकाणी आपल्याला आकाश हे महाभूत दिसून येतं. तर आता कफ हा दोष पृथ्वी आणि आप म्हणजे माती आणि पाणी या दोन घटकांपासून बनलेला आहे. म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये कफदोष समस्थितीत असेल तर तुम्हाला रोजच्या रोज सकाळी कोणताही त्रास न होता, कुंथावे न लागता व्यवस्थित नॉर्मल संडासला होईल, त्याची कन्सिस्टन्सी नॉर्मल असेल. यालाच समकोष्ठ किंवा सम्यक कोष्ठ असं म्हटलं जातं. व्यवहारात आपण पाहतो की एखादी व्यक्ती सकाळी उठल्यावर व्यवस्थित संडासला जाते, त्याच वेळेला दुसरी एखादी व्यक्ती जिच्या खाण्यामध्ये काहीही वेगळं आलं, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला, जास्त तिखट खाल्लं, बासुंदीसारखे दुधाचे पदार्थ जास्त खाल्ले किंवा जास्त मनुके खाल्ले, आंबा जास्त प्रमाणात खाल्ला गेला, तरी सुद्धा त्या व्यक्तीला दिवसातून 2-3 वेळा आणि पातळ असं शौचाला होतं. अशा वेळी आपण म्हणतो की त्या व्यक्तीचा कोठा हलका आहे. या कोष्ठाच्या प्रकाराला मृदू कोष्ठ असं म्हटलं जातं. आणि ज्यांच्या शरीरामध्ये पित्तदोषाची अधिकता असते अशा व्यक्तींचं कोष्ठ हे मृदू कोष्ठ असतं. या ठिकाणी पित्त म्हणजे हायपर ॲसिडिटी किंवा आम्लपित्त नव्हे, तर पित्त हा एक शरीरातला मूलभूत घटक. पित्त हा दोष अग्नी आणि पाणी या दोन घटकांपासून बनलेला आहे, त्यामुळे अशा लोकांचा कोठा मृदू असतो किंवा हलका असतो. आता तिसरा प्रकार म्हणजे क्रूर कोष्ठ. वातदोषाच्या अधिक्यामुळे हे बनलेलं असतं. वात हा दोष वायू आणि आकाश या दोन महाभूतांपासून बनलेला असतो. त्यामुळे ज्या लोकांचं क्रूर कोष्ठ असतं त्यांना अनियमित म्हणजे कधी रोजच्या रोज पोट साफ होईल तर कधी 2-3 दिवसांनी पोट साफ होईल, त्याचबरोबर कठीण संडासला होतं, तसंच जास्त वेळ संडासात बसणे, कुंथावे लागणे अशा क्रिया सुद्धा आपल्याला वातदोषाच्या अधिक्यामुळे किंवा क्रूर कोष्ठाच्या व्यक्तींमध्ये बघायला मिळू शकतात. constipation यांना होण्याची शक्यता सुद्धा जास्त दिसून येते. अर्थात ही सगळी माहिती सामान्य आहे. आजारी व्यक्तींसाठी दोषांच्या सूक्ष्माती सूक्ष्म भागांचा विचार करून वैद्य आपल्याला औषधं देत असतात आणि दोषांचं आपल्या शरीरातील प्रमाण जे आहे ते सुद्धा सतत बदलत असतं. तर आपल्याला या माहितीचा उपयोग काय? समजा एखाद्या व्यक्तीला लहानपणापासून दिवसातून 2-3 वेळा संडासला जाण्याची सवय असेल तर अशा व्यक्तीने मला दिवसातून एकदाच संडासला झालं पाहिजे असा अट्टाहास करणं ही गोष्ट चुकीची आहे. त्याचबरोबर ज्यांचं क्रूर कोष्ठ आहे, वातदोष प्राधान्य आहे, अशा व्यक्तींनी जास्त काळजी घेणं महत्त्वाचं आहे की आपल्या शरीरातलं वात वाढणार नाही. त्यासाठी स्नेहन, स्वेदन या गोष्टी नियमित करणं आवश्यक आहे. बस्ती चिकित्सा नियमित घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्यांचं मृदुकोष्ठ आहे, कोठा हलका आहे, अशा व्यक्तींनी दूध, दुधाचे पदार्थ, पालेभाज्या या गोष्टी जास्त प्रमाणात सेवन न करणेच केव्हाही चांगले. तसेच क्रूरकोष्ठी व्यक्तींनी, वात दोष प्राधान्य असलेल्या व्यक्तींनी मला रोजच्या रोज नियमित संडासला झालंच पाहिजे अशी अपेक्षा करणं ही सुद्धा चुकीचीच गोष्ट आहे. पण जर तुम्हाला मूळव्याध, constipation, फिशर यासारख्या कोणत्या गोष्टींचा त्रास होत असेल तर तुम्ही तज्ज्ञ वैद्यांना दाखवून उपचार घेतलेच पाहिजेत. पण प्रकृतीनुसार तुमचे कोष्ठ कोणते आहे हे एकदा तुम्हाला समजले, तुमच्या bowel habits काय आहेत याचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्ही तुमचा आहार मात्र त्यानुसार ठेवायलाच हवा. जसं मी मगाशी सांगितलं, मृदुकोष्ठी व्यक्तींनी दूध, दुधाचे पदार्थ जास्त खाऊ नयेत. तसंच ज्यांचं कोष्ठ वाताचं आहे, ज्यांचं कोष्ठ क्रूर आहे, अशा व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये स्निग्ध पदार्थ म्हणजे तूप असेल, कच्चं अनरिफाईंड तेल असेल यांचं सेवन नियमित केलं पाहिजे. तुम्हाला जर असा प्रश्न पडला असेल की तेल, तूप, स्निग्ध पदार्थ किती प्रमाणात खावेत किंवा याने आमच्या हृदयाला काही अपाय होऊ शकतो का, तर यासाठी तुम्ही माझा फॅट विषयी सर्व काही हा व्हिडिओ जरूर पाहू शकता. त्यामध्ये कोणतं फॅट आपल्याला हानिकारक आहे, कोणते स्निग्ध पदार्थ आपल्यासाठी चांगले आहेत हे सर्व मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि तरीही तुम्हाला तोंडावाटे तेल तूप घेणं ह्या गोष्टी पटत नसतील किंवा त्याची भीती वाटत असेल तर अशा व्यक्तींसाठी अभ्यंग हा सुद्धा उत्तम पर्याय आहे. अभ्यंग म्हणजे आपल्या त्वचेवरती, आपल्या पूर्ण शरीरावरती सिद्ध तेलाने मसाज करणे. यासाठी वेगवेगळ्या प्रकारची सिद्ध तेलं प्रकृतीनुसार, कोष्ठानुसार आपल्याला वापरता येतात. आणि त्वचा हे वाताचं स्थान असल्यामुळे त्या ठिकाणी जेव्हा आपण अभ्यंग करतो तेव्हा तेलाचा जो स्निग्ध गुण आहे तो वाताच्या कोरडेपणाला कमी करतो आणि त्यामुळे constipation कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. एवढे सगळे उपाय करून सुद्धा जर तुम्हाला त्रास होत असेल किंवा तुम्हाला वाताचं कोष्ठ तुमचं व्यवस्थित करायचं असेल तर तुम्हाला वर्षातून 2 वेळेला बस्ती चिकित्सा घेणं अतिशय आवश्यक आहे. बस्ती हा वातशमनासाठी अतिशय उत्कृष्ट उपाय आहे आणि जर तुम्ही तेलाचा बस्ती, मात्रा बस्ती घेतला तर निश्चितच तुमचं constipation कमी होण्यासाठी मदत होईल. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपणास डॉक्टर दीपाली घाटगे यांच्याकडून यशस्वी आयुर्वेदिक उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय झाला असेल तरच फोनवर किंवा प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट्स म्हणजेच सोनोग्राफी, MRI, रक्त तपासणीचे रिपोर्ट, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती आणि सर्व बाबी घेऊन याव्यात. सुरुवातीला प्रत्यक्ष येणे आवश्यक आहे, पण अपरिहार्य कारणांमुळे येणे शक्य नसेल तर ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी 9423203840 या नंबरवर फॉर ऑनलाईन कन्सल्टेशन असा मेसेज करावा आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट फिक्स करावी. आमचा पत्ता डॉक्टर दीपाली घाडगे यांचे श्री निरामय आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, सराफपेठ, शिवप्रताप गोल्ड टॉवर समोर, विटा, जिल्हा सांगली. संपर्क 9423203840.